सोनखांब गावानजीक महामार्गावर ट्रक व दुचाकीच्या अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर सोनखांब गावाच्या लगत निमदडा फाट्याजवळ ट्रक व दुचाकीच्या धडकेत भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू झालाय. याबाबत प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीवरून धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर सोनखांब गावानजीक निमदर्डा फाट्यावर धुळ्याकडे जाणारी टाटा आयसर क्रमांक जी जे शून्य पाच बी टी तेरा छत्तीस ट्रक व विसरवाडीहून पानबाराच्या दिशेने जाणारी दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए के सहासष्ट छप्पन्न दोन्ही वाहने धडकल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार सुरूपसिंग पातळ्या गावित वय पंचावन्न, राहणार उची शेवडी, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार हे आपल्या मुलीकडे पानबारा गावाला जात असताना टाटा आयशर टेम्पो व दुचाकीच्या अपघातात सुरूपसिंग गावित यांना गंभीर दुखापती झाल्यामुळे अपघातस्थळावरून रुग्णवाहिकेतून उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले, परंतु सुरूपसिंग गावित गंभीर दुखापती झाल्यामुळे त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. सदर अपघाताची माहिती महामार्ग वाहतूक सुरक्षा केंद्र पोलीस व विसरवाडी पोलीस यांना मिळाली असता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, तसेच घटनेचा पंचनामा केला. मयत सुरूपसिंग यांच्या अपघातात मृत्यू झाल्याची माहिती कळताच विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात मयताच्या नातेवाईकांनी एकच गर्दी करत आक्रोश केला. मयत सुरूपसिंग गावित यांच्या पश्चात पत्नी, तीन मुली, जावई, दोन मुली, सुना व नातवंडे असा परिवार आहे. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद प्रक्रिया करण्यात आली. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.